भोसलेवाडी तालुका कराड येथील एकनाथ षष्ठी उत्सवास गुरुवार दिनांक वीस मार्चपासून प्रारंभ होणार आहे. शनिवार दिनांक बावीस मार्च दरम्यान तीन दिवस साजरा होणाऱ्या या उत्सवानिमित्त भरगच्च धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. श्री गोपालनाथ देव ट्रस्ट व ग्रामस्थ यांच्या विद्यमाने श्री एकनाथ षष्ठी उत्सव सालाबादप्रमाणे भोसलेवाडी येथील श्री गोपालनाथ महाराज आसन मंदिर येथे होणार असल्याची माहिती प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. सोहळ्यात गुरुनाथ दादासो घोलप, मठाधिपती श्री क्षेत्र त्रिपुटी यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. गुरुवार दिनांक वीस रोजी सकाळी सात वाजता श्री अभिषेक, महापूजा व ध्वजारोहण होईल. दिनांक वीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून रात्री अकरापर्यंत विविध कार्यक्रमात कीर्तन, एकतारी भजन, जागर होणार आहे. शुक्रवार दिनांक एकवीस रोजी अभिषेक व पूजा होणार आहे, तर रात्री साडेआठ नंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. परंपरेनुसार वांग भाकरी या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून याचा लाभ पंचक्रोशीतील भाविकांनी घेण्याचे आवाहन संयोजकांनी केले आहे. यानंतर रात्री प्रसिद्ध भजन सम्राट पंडित श्री शंकरराव वैरागकर, दरबारी गायक जगन्नाथ वाडेकर, अथर्व वैरागकर, सागर कुलकर्णी व किरण भोसले यांच्या भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. शनिवार दिनांक बावीस रोजी सकाळी आठ ते बारा दरम्यान भजन व कीर्तन होणार आहे. यानंतर पारंपरिक पद्धतीने समारोप होणार आहे.